ज्यांना सिंधुदुर्ग किल्ला जंजीरा किल्ला माहीत नाही अशा हातात सत्ता देऊ नका असं आवाहन माझे आमदार वैभव नाईक यांनी केलं आहे शिवसेनेच्या नगराध्यक्षांच्या उमेदवार वर्षे त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आणि सगळ्या एका एकाच प्रभागापूर्वी मर्यादित न राहता संपूर्ण शहरातील जे जे प्रश्न असतील ते सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आज नगरसेवक पण ते एवढ्या काम करू शकतात तर सक्षमपणे नगराध्यक्ष म्हणून काम करू शकतात एवढी मला खात्री आहे त्याचबरोबर आपण बघित असाल की निलेश राणे या विभागाचे पहिल्यांदा खासदार पण होते आता गेले सांग, सांग, सांग ते सांगत सातत्याने सांगत आहेत की अडीच वर्ष मी सत्ता जेव्हा सत्ता परिवर्तन झालं तेव्हा मी या श या तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा विकास करण्याचा विकास करतोय म्हणून गेले एक वर्ष तर ते थेट थे या विभागाचे आमदार म्हणून काम करत आहेत परंतु त्यांना आज काल मी त्यांची व्हिजन डॉक्युमेंटरी या ठिकाणी बघितली त्या बघितलीमध्ये त्यांना खरंतर त्यांना या मतदारसंघामध्ये गेले दहा पंधरा वर्ष काम करून सुद्धा मालवण किल्ल्याचा फोटो सुद्धा त्यांना आठवत नाहीत मालवण किल्ल्याचा फोटो ते जेजू च फोटो म्हणून त्या ठिकाणी लावतायत खरंतर या शहरामध्ये रोजगाराची संधी काय आहेत या शहरामध्ये रोजगाराची संधी आपण बघितलं असाल की कि किल्ल्यामध्ये प्रवासी वाहतूक आज जवळजवळ तीन चारशे कुटुंब या प्रवासी वाहतुकीवर अवलंबून आहेत या प्रवासी वाहतुकीमुळे आपण बघितलं असाल की बोटी जी नियाण केली जाते त्यातनं एक पण असतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा असं बोटीतनं होडीतनं बोटी पारंपरिक होडीतनं कुठे एका किल्ल्यावरून दुसऱ्या एका जागेवरून किल्ल्याच्या जागी ते लोक जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे आमची ही परंपरा आहे आणि आमचे वैशिष्ट्य आहे परंतु आता रोप वे करून या लोकांचा तर रोजगार बो बुजवणार आहेत परंतु हे आमचं वैशिष्ट्यसुद्धा बुजवण्याचं काम या ठिकाणी करत आहे काल मी बघितलं की या शहरामध्ये चांगलं कॉलेज चांगली शाळा इंटरनॅशनल काढतो म्हणून सांगितली परंतु मला आठवते की की दहा पंधरा वर्षापूर्वी कुडाळकर नावाचं हायस्कूल नावाचं नावा एक हायस्कूल होतं ते हायस्कूल या राणे कुटुंबियांनी हायस्कूल चांगलं करण्यासाठी घेतलं आणि त्या हायस्कूलची इमारत आता सध्या जमीनग्रस्त झालेली आहे आणि ती शाळासुद्धा आता हळूहळू बंद होण्याच्या स्थितीत आहे त्यामुळे माझी मालवणवासियांना एक नम्र विनंती आहे की या शहरातला विकास या शहरातल्या माहिती असलेल्या स्वतःच्या निर्णयावर अवलंबून असलेल्या ह्याच पूजा करालकर करू शकतात ज्यांना सिंधुदुर्ग किल्ला आणि जंजिरा किल्ल्याबद्दल माहिती नाही ज्यांना रोप वेमुळे या रोजगारावर संकट कसं येईल हे माहिती नाही ज्यांना शाळेच्या शाळेच्या आपण मागची शाळा कशी केली त्याचा इतिहास माहिती नाही अशा लोकांच्या आधी सत्ता देऊ नका आणि म्हणूनच हे निवडणुकीमध्ये पैशाच्या विकासावर न बोलता कारण आज कुडाळ मालवणचा रस्ता असून देत कसाल मालवणचा रस्ता असू देत कलकुली आचराचा रस्ता असू देत किंवा शहरातले रस्ते असू देत हे रस्ते पूर्णपणे आज कशा पद्धतीने गेल्या वर्षभरात झालेत हे आपल्या सगळ्यांसमोर आहे त्यामुळे हे विकास करू शकत नाहीत आणि त्यामुळे आमच्या नगराध्यक्ष आहेत त्या विकास करू शकतात त्यांच्या पाठ्यक्षर असं माझं आपल्याला कळकडीचं आवाहन